कसं आहे पुन्हा बरं आहे का दवाखाना? नाही नाही, मला गिफ्ट दिलं असतं काय बिघडलं असतं का? हा, गिफ्ट स्वतःपाशी ठेवणे ह्यालाच म्हणणे स्वार्थ साधणे, कारण सगळं आपल्याला पाहिजे. अजून काय म्हणते, माझ्या भावानं आणलं म्हणून म्या दिलं नाही. आ नाही नाही, तुझ्या भावानं आणले, तुझं नाव टाकले म्हणून तुला उड्या मारते. हा, ही ही काय म्हणते अजून, तुझ्या तुला एक तरी नाव आले. अगं माझ्या म्हणजे माझ्यासाठी कोणीच आणलं नाही हे मला माहिती आहे. हा, सगळ्याला गावठी पूनम आवडती, गावठी पूनम चांगली आहे म्हणून गावठी पूनमची नावं टाकते ती, माझी कशाला टाकते ती? हा, मग नावं टाकली ती म्हणून काय गिफ्ट लावायचं रे घरात? हा, तू चांगली आहे, दिसाय दिखणी, बोलण्याला चांगले, त्यामुळं तुला हे करणार ना, गावठी पूनम गावठी पूनम करणार. आम्हाला कशाला कोण ओळखतंय काळ्याला? काळी म्हैस आहे मी शेवटी. मस्त खालनं कमेंट येते त्या खालनी, ए काळे म्हशे ढोले म्हशे, सगळ्या कमेंट वाचते मी, पण एक दिवस कमेंट काढते सगळ्या. अजून तवर शांत आहे, त्यांना वाटतं मी ब बघत नाही कमेंट काय नाही. आ तुमचं काय गोरं रंग आहे तुम्ही, तुम्ही किती गोरं रंग आहे मला बघू द्या बरं, या बरं माझ्यासमोर. आपण म्हणतो का ना पिक्चरमधले नट्याला चांगले असल्या, पण त्यांना समोर बघा किती मेकअप करते ते. नाही नाही, समोरून बघायचं किती मेकअप करते. मी तसं पावडर सकट लावत नाही थोबाडाला, माहिती आहे का? पावडर सकट नाही, कव्वाच मी जन्मात पावडर लावत नाही. आधी मस्त लावून लग्न झाले, पण आता नाही लावत, मला पावडरच आवडत नाही, म्हणून मी काळी दिसेन. काळी हायच म्हणल्यावर दिसताना एवढं काय त्याला लाजत नाही, भेद बी नाही मी कुणाला. हां, मस्त मी मी म्हणणारी सगळी काळी आहे ती. या आता म्हणते ती का नाही, हां, देवाला सकट माणसं नाव ठेवते ती. मी तर काय चीज आहे, मला तर ठेवणारच की, ठेवू दे मरू दे. तिला गिफ्ट देऊ नका, हे करू नका, तिनं काय काम करू लागितलंय का? अहो काम करू लागितलंय मग तिनं काय सोनं घेतलंय का? एखादी तर कमेंट आहे का तो सोनं घेतलं नाही? हा आहे का कमेंट? मी मस्त कमेंट सगळ्या वाचते, सगळ्या वाटतं मला वाचायचं नाही, पण मला वाचायला येतं, माझी पोटापुरती शाळा झाली, त्यामुळे मला काय टेन्शन नाही. त्यांना वाटतंय की ही काय क हे सगळं तुझ्या बा मामानं हे आणलंय सोफा सेट म्हणून तू लावणार, तुझ्या काय फॅननी ती ही दिलेलं आहे टिपॉय ती तिकडलं ठेवणार. आमच्या बा आईबापानं काय आणले काय जाणार नाही. आणि कमेंट बी आली त्यांच्या पै पाहुण्यानं आईबापाला आणलेली वस्तू, आईबापाने आणलेली वस्तू आम्हाला काय आणलंय ती दाखवा. माझ्या आईबापाने आणलंय कपडे फक्त, माझ्या आईबापाने काय काय कूलर फिलर फिलर काय असलं काय आणलं नाही, खोटं काय बोलायचं. कापडाचा आयार आणला होता तीन हजार, त्यामुळं मी काय ही करते दावील ती साडी काय अजून मी शिवाय टाकलाय, ब्लाऊज शिवाय टाकलाय. पैठणी साडी, पोरांनी ड्रेस घातलं होतं, ह्यांनी ड्रेस मोडला होता, पण मी साडी घातली नव्हती. आणि मी साडी घातली होती मावशीने, मावशीच्या सुनाने आणलेली, मावस भावाने आणलेली ती साडी घातली होती. मस्त माझ्या बी आईबापाने तीन हजाराचा आणला आहे. तिच्या आईबापाची बी गरीब आहे, माझ्या बी आईबापाची गरीब आहे. पण तिचा भाऊ जरा नोकरीला लागलाय, त्यामुळं भावाने घेतलं. पण ती म्हणलं नाही तुझ्याच घरात लाव. ती बोलत होता की मला काय ती बिना बोलता राहील नाही. मस्त भाऊजाई बोलत होती, बसत होती माझ्यापाशी. आ आम्ही दोघी मिळून कामं करत होतो. का ती मला म्हणली का ती म्हणली भाऊजाईला तुमच्या घरात लावा म्हणून. ए स्वतःच्या मनाचं असतं सगळं. आपण जा वागाय नीट असलं का नाही कोण सकट काय करत नाही. ह्यांनी आप ह्यांना वागायचंच नाही नीट, तर सगळं आपल्याला आपल्याला गबाळ गुंडळून घ्यायचं. हे आमच्या दिराला जावला येतं, पण मला येत नाही. आणि मला म्हणती लय हावरे, माझ्या मामानं आणलेलं हे ठेवलंय म्हणून हे घेतलंय, आ हिच्या नावाने हे मी लावेल की कवा लावायचे, आ कवा लावायचे तो. चांगल्या चांगल्या वस्तू मांडून ठेवल्या. बघा इथं फ्रीज ठेवला, इथं फ्रीज लावलाय. मी भात भाजी केली, तिथं वरणाला डाळ घातली शिजायला. म्हणलं आता जाऊ माझी आजारी पडली, वरण भात नको तिला घालाय थोबाडात तिच्या म्हणलं, म्हणून वरण भात केला. या वरण डाळ शिजवली आणि बघा इथं लसूण सोलती, लसूण सोलायचं चालू आहे, लसूण सोलायचं आहे अजून. <coughs> शिका तर मुलं बरे लागले. हां आणि अजून भावाला नवऱ्याला सांगते या भावानं दवाखान्यात नेलतं. नाही नाही आता तुला दवाखान्यात नेलं, आता काय करायचं आम्ही? नेलं नाही तुला दवाखान्यात तुझ्या नवऱ्यानं का ठेवलं घरी? नेलंच की तुझ्या नवऱ्यानं दवाखान्यात. तुला काय वाटतं? आपल्याला फक्त हाऊस पाहिजे, आपल्या नवऱ्यासंग आपण फिरायला पाहिजे, आपल्या नवऱ्याला दवाखान्यात नेलं पाहिजे. आ अगं माझी एक सकट इच्छा नाही. आ कुठली इच्छा पूर्ण केली माझ्या नवऱ्यानं? दवाखान्यात तेवढं नेतोय तेवढंच. कवा मला नवऱ्यानं फिरायला नेलं. लग्न सात वर्ष पूर्ण झाली पण एकदा सकट माहेराला जोडीनं म्हणून गेली नाही, कळलं का? जोडीनं जोडीनं फक्त आटपाडीन दिगंजी, दुसऱ्या कुठलं सकट गाव केलं नाही आम्ही. त्या गुरुवारीच सवाज नेऊ त्या मावशीनं बोलवलं होतं. हा लावतो लावतो येतो येतो म्हणला नवरा, परत थोबाडा सकट शब्द आला नाही, थोबाडा सकट शब्द आला नाही नवऱ्याच्या. जायचं आहे तुझ्या भावाच्या सवासने असं सकट नाही. हा येतो काय पेंढरा गाडी येतो, हा चालवत चालवत येतो, कशात चालवत येतो? माणसं येस तर गोड बोलते ती, आल्यावर जा म्हणते ती. असंही आमच्या घरात.
आमच्या घरातलं माझ्या मलाच माहिती आहे, पण मी झाकून ठेवते, उघड करत नाही. हं नवऱ्यानं मग म्हणलं असं डायरेक्ट नाही लावत, नाही येत म्हणल्यावर तिथं कशाला येते? त्यांना वाटलं असेल आता बा बहीण मावस भावाला वाटलं असेल बहीण आता लय दिवसात नाही यायची, येईल आपण गेल्यावर, म्हणून ती आली. कशात लावलं बी नाही, गेली बी नाही, सगळं इथं सवासणी झाले. काय करायचं, असलं माझं नशीब फुटकं आहे. आ हे जनावरा मस्त बोलेल तिकडं फिरवायला नेतो, बोलेल तिकडं. आ आणि अजून म्हणते माझा नवरा काय करतोय. नाही नाही, तुझा नवरा तुला तुपातन साखळतन ते पाळणा लावूनच हलवायचं राहिलं, दुसरं काय नाही. हम्म, चार बाया लावायच्या, झोका द्यायला लावायचा. तू एवढी शहाणी आहे ना म्हणल्यावर. लोकाला वाईट केलं की आपल्याला वाईट होतं. हां, आजारी पडलीच की. आ नाही नाही, काय काम केलं ही आजारी पडली म्हणली. तू आता लय काम करून तू आता घालवलेच की पैसे, का बिना पैसेच घालवलेच का? आ माझं फक्त डॉक्टरची फी दीडशे आणि गोळ्याचं एकशे सत्तर, एवढं झाले साडेतीनशे चारशे पाच चारशेच्या आतच आहे माझा दवाखाना. तुला बघू किती जातोय. नाही ना, तुला बघू की आता किती जातोय. हिला दवाखान्यात नेलं हे केलं. अगं माझं मी बघेल ना, दवाखान्यात जाईल नाही मरून जाईल, माझी मी बघेल, सगळं मला येतं बघायला, पण मी शांत आहे. मला काय वाटतं माणसानं हे करावं, वायलर आहे राहावा, वायलर राहावा, सगळं खांडवा माझ्याकडे जनावराचा जित्राबाचा द्या, घर माझे नावे करा, राहा वायलं. काय माझं दुखतंय काय? अं, मी राहते वायलं, तुम्ही बी राहा वायलं. लय वायलं लावाय राहायची सवय आहे ना. आ माणूस शांत आहे तर किती गैरफायदा घ्यावा. मस्त कमेंट आलेले आहे, आबा बैल आहे, आबा हे आबा बैल आहे, हे सगळ्याला माहिती आहे. हा नाही तेव्हा नाही म्हणला भावाचं ऐकतोय बायकोचं ऐकत नाही, बायको बायको ती बायकोच असते शेवटी. आ अहो किती बी काय केलं भाव भाव आपला म्हणतर भाव नसतो, बायको ती बायकोच येते. आई पण चांगली, आईला दोन्ही बी लेक चांगलंच. आई असती तर असे एकाचं पान हल्लं नसतं. अं जावं तर असं करायला आणि दिरान तर असं करायला वी चटाचट चपटा लावून बसवले असते आत्यानं, म्हणून त्यांची चाव चालू आहे. नाहीतर गप मांजरावणी बसली असती. त्यासनी वाटतंय आता काय नाही आपल्या हातात आलं सगळं, म्हणून ती उड्या मारते ती. अजून हातात आलं नाही, अजून दिवस जायचे आहे. अ मी हा इथं ध्यानात राहू द्या, मी मरेपर्यंत कुणाच्या हातात येऊन देत नाही. हा तू आजारी पड, स्वांग कर. आ मस्त सकाळी चार चार भाकरी काय चपात्या केल्या आणि कालवून मटकीच केलं, झालं, एवढंच तुझं काम आहे.